नमस्कार, मी किशोरी. आज मी मस्त असे उपवासाचे वड़े बनवणार आहे. उपवासाचे वड़े बनवण्यासाठी साहित्य घेतलेले: चार उकडलेले बटाटे, वरईचं पीठ, चटणी पावडर, शेंगदाण्याची भरड, हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ. बटाटे खिसून घेऊ. बटाटे आपल्याला खिसून घ्यायचेत आणि नाहीतर चुरून घ्यायचेत, पण मी इथं खिसूनच घेते या. आणि आता आपण अशा पद्धतीने सर्व बटाटे जे आहेत ना ते खिसून घेऊ. बटाटे इथं आपलं खिसून झालेले. आता ह्याच्यामध्ये साहित्य टाकून घेऊ. शेंगदाण्याची भरड, हिरवी मिरचीचा ठेचा, चवीनुसार मीठ. हे सर्व साहित्य एकजीव करून घेणार आहे. ह्याचे वडे बनवून घेऊ. आपल्याला जसा वडा पाहिजे मोठा छोटा त्यानुसार आपण बनवायचा. वरईच्या पिठाचं बॅटर तयार करून घेऊ. एक वाटी वरईचं पीठ, चवीनुसार मीठ, चटणी पावडर, थोडं थोडं पाणी टाकून आपण सरबरीत असं बॅटर तयार करून घेणार आहे. इथं मस्त असं बॅटर तयार करून घेतलेले. आता आपण वडे तळून घेणार आहे.
वडे आपण दोन्ही साईडनी लाल खरपूस होईपर्यंत तळून घेणार आहे आणि छान मस्त असे इथं आपले वडे बनलेत. आपले वडे इथं लाल सोनेरी कलर येईपर्यंत मस्त तळून घेतलेत. आता आपण ताटामध्ये काढू. मस्त असे आपले इथे उपवासाचे वडे तयार झालेत आणि खूप छान. तुम्ही पण मस्त असे उपवासाला तयार करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.